नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
यंत्रमागासाठी वीज दरात जाहीर असलेल्या सवलतीच्या अंमलबजावणीबाबत शासन निर्णयावर वस्त्रोद्योग क्षेत्रातून संमिश्र प्रक्रिया व्यक्त होत आहेत. यंत्रमागधारकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. यापूर्वीही शासनाने हा निर्णय जाहीर केला होता, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. प्रत्यक्षात वीज बिलातून रक्कम कमी झाल्यानंतरच समाधान व्यक्त होणार आहे. ऑनलाईन नोंदणीच्या किचकट अटींमध्ये पुन्हा ही सवलत लालफितीत अडकवली जाऊ नये अशी अपेक्षाही व्यावसायिकांतून व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोरोची येथील सभेत यंत्रमागधारकांना सवलतीची अंमलबजावणी करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार मंत्रिमंडळ बैठकीत सत्तावीस अश्वशक्तीखालील वीज वापर असलेल्या यंत्रमाग व्यावसायिकांना प्रति युनिटला एक रुपया व सत्तावीस अश्वशक्तीवरील परंतु दोनशे एक अश्वशक्तीपर्यंत वीज वापरण्याचा पंच्याहत्तर पैसे युनिट वीज दर सवलत लागू करण्याचा निर्णय घेतला आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.